तुम्ही जर आमचा व्हिडिओ डेली हंटवर बघत असाल तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये यूट्यूबवर क्लिक करून आमचा व्हिडिओ यूट्यूबवर बघू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.
आतापर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबवर क्लिक करून सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जी घंटी आहे त्या घंटीला वाजवायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, marathi mitra चॅनलमध्ये मी अक्षय तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज आपण बघणार आहोत मित्रांनो की कर्जमाफीचा जो फॉर्म आहे तो तुम्ही ऑनलाईन कशा प्रकारे भरू शकता आणि त्यासंबंधीचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, कर्जमाफीचा फॉर्म कशा प्रकारे भरू शकता त्यासाठी तुम्हाला आम्ही व्हिडिओ पूर्ण सांगणार आहोत. यामध्ये तुम्हाला अगोदर सांगू शकतो की 30 ऑक्टोबर शेवटची तारीख आहे असं सांगण्यात येत आहे कर्जमाफीचा फॉर्म ऑनलाईन भरण्याची. आणि 30 जून 2016 पर्यंत ज्यांनी कर्ज काढलेले आहे त्यांची हे कर्जमाफी होणार आहे. यासंबंधी खूप सारी माहिती आहे, तुम्हाला एक माहीत असेलच. तर त्यासाठी हा फॉर्म कसा भरायचा चला आपण सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला ही लिंक उघडायची आहे, हे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही तिथे जाऊन उघडू शकता. यावर ही संपूर्ण माहिती बघू शकता, अशा प्रकारे दिलेली आहे संपूर्ण माहिती, GR वगैरे संपूर्ण दिलेलं आहे, संपर्क केंद्र पण दिलेले आहे. आणि इथून तुम्हाला लॉग इन क्लिक करायचं आहे आणि इथून नवीन नोंदणी, तर प्रत्येकाला नवीन नोंदणी करायची आहे, नवीन नोंदणीवर क्लिक करायचं आहे. प्रत्येकाने नवीन नोंदणीवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही स्टेप्स येतात, इथे विचारलं जात आहे, बघू शकता 4 स्टेप आहे. आपल्याकडे आधार आहे का, असेल तर तुम्ही होय या बटनावर क्लिक करायचं आहे, नसेल तर नाही. जर नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे हे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. नाही बटनावर क्लिक केल्यानंतर सुरू ठेवा हे खाली तुम्हाला बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा आणि तुमची इथे संपूर्ण माहिती भरायची आहे, जसं की वैयक्तिक माहिती तुम्हाला इथं भरायची आहे, तुमचं चित्र म्हणजे फोटो इथं अपलोड करायचा आहे, वरती तुमचे पूर्ण नाव भरायचे आहे, तुमची जन्मतारीख भरायची आहे मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर भरायचा आहे, तुमचं जेंडर भरायचं आहे, लिंग भरायचं आहे, तुमचं वय भरायचं आहे, तुमचा ईमेल ID असेल तर ईमेल ID पण भरायचाच आहे. त्यानंतर तुमची कौटुंबिक तपशील तुम्हाला द्यायचा आहे, वडिलांचं नाव, आईचं नाव, वडील हयात आहे की नाही, आई हयात आहे की नाही याबद्दल तुम्हाला माहिती इथं भरायची आहे. त्यानंतर तुमचा पत्ता इथं भरायचा आहे मित्रांनो, घर क्रमांक वगैरे सर्व हा पत्ता तुम्हाला इथं भरायचा आहे, तालुका वगैरे, राज्य वगैरे, पिनकोड, जिल्हा, संपूर्ण माहिती भरायची. त्यानंतर पत्रव्यवहारासाठी तुमचा पत्ता तोच असेल तर कायमस्वरूपी तोच असा करायचा आहे. त्यानंतर ओळखीचे काही पुरावे द्यायचे, तुम्हाला काही डॉक्युमेंट इथे अपलोड करायचे मित्रांनो, ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, जन्माचा पुरावा, संबंधाचा पुरावा आणि सुरू ठेवावर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक करून तुम्ही तुमचा डॉक्युमेंट निवडू शकता यामधला कोणताही आणि तो अपलोड करू शकता, त्यांची स्कॅन केलेली कॉपी. तर कोणताही एक डॉक्युमेंट जसं वोटर ID वगैरे तुम्ही इथून क्लिक करून बघू शकता, खूप सारे इथे डॉक्युमेंट आहे, त्यामधून तुम्ही क्लिक करू शकता आणि अपलोड करू शकता. जसं वोटर ID केलं तर वोटर ID. त्यानंतर ज्यांच्याकडे आधार आहे त्यांनी इथं होय करून सुरू ठेवावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला प्रमाणीकरण प्रक्रिया प्रकार निवडा असं लिहिलेलं आहे, यामध्ये OTP आणि बायोमेट्रिक आहे. तर तुम्ही OTP निवडायचा आहे, तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येतो आणि त्या माध्यमातून तुम्हाला हे करायचं आहे. तर OTP निवडा मित्रांनो.
आणि OTP निवडल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला क्लिक करायचे आहे, या इथं तुम्हाला क्लिक करायचे आहे, ही संपूर्ण माहिती वाचू पण शकता. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक जो आहे तुम्हाला या डब्यामध्ये टाकायचा आहे आणि OTP पाठवावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येतो, तो OTP तुम्हाला इथे या डब्यामध्ये इथे दिलेला बघू शकता, यामध्ये टाकून OTP पडताळणी करा यावर क्लिक करायचे आहे मित्रांनो. ते केल्यानंतर तुमची पडताळणी पूर्ण होते. त्यानंतर सुरू ठेवा वर तुम्हाला क्लिक करायचे आहे. सुरू ठेवावर क्लिक केल्यानंतर तुमची पूर्ण वैयक्तिक माहिती इथं दिली जाते. जसं तुमचा फोटो इथं येते, बघू शकता तुमचा फोटो इथे येते, तुमचं पूर्ण नाव येते, तुमच्या वडिलांचे नाव येते, तुमचं वय येते, तुमचा ईमेल ॲड्रेस येते, जेवढी तुमची आधारला माहिती लिंक आहे ते संपूर्ण माहिती इथे येते. त्यानंतर तुम्हाला मी सांगू इच्छितो तुमचा जो नोंदणीकृत पत्ता तपशील आहे तो पत्ता तपशील यावर तुम्ही क्लिक करून तुमचा पत्ता बघू शकता, इथे संपूर्ण दिलेला आहे. त्यानंतर तुमचे आधार क्रमांकाला कोणती बँक लिंक आहे ते पण इथं लिहून येत आहे आणि ॲक्टिव्ह. त्यानंतर सुरू ठेवावर क्लिक करा. सुरू ठेवावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं एक वापरकर्ता नाव तयार करायचे आहे आणि पासवर्ड करायचे आहे. इथं तुम्हाला लिहायचे मित्रांनो. पासवर्ड तुम्ही कसा करायचा हे पण इथं खाली माहिती दिलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. तशा प्रकारे तुम्हाला पासवर्ड लिहायचा आहे. एक ID तुम्ही काही पण बनवू शकता, जसा मी बनवला तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे या डब्यामध्ये काही अक्षर इंग्रजीमध्ये आणि अंक लिहिलेले असतात, ते इथे लिहून तुम्हाला रजिस्टर या बटनावर क्लिक करायचे आहे, त्याला कॅप्चा असं म्हणतात. त्यानंतर तुम्ही रजिस्टर होता, त्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करून लॉग इन करायचे आहे मित्रांनो. तो तुमचा जो तुम्ही ID बनवला होता आणि पासवर्ड बनवला होता त्या पासवर्डने. त्यानंतर तुम्हाला इथं वापरकर्ता जो नाव आहे म्हणजेच ते तुमचं जे ID होता तो ID इथे टाकायचा आहे आणि तो तुमचा जो पासवर्ड होता तो पासवर्ड इथे टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. तर मी माहिती टाकून मी लॉग इन या बटनावर क्लिक करतो. त्यानंतर अर्ज नमुना तुमच्यासमोर chhatrapati shivaji maharaj shetkari सन्मान योजनाचा हा पूर्ण अर्ज नमुना इथं दिला जातो. योजनेचे नाव दिलेले आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. अर्जदाराचा हा तपशील आलेला आहे. तर आधार कार्डावरून जे माहिती घेतलेली आहे किंवा तुम्ही लॉग इन केले असेल, पूर्ण साईनअप केले असेल, त्यावरून हे म्हणजे माहिती घेतली आहे, संपूर्ण दिलेली आहे. जिथे जे जे माहिती इथे नाही आहे ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही भरू शकता. पॅन कार्ड क्रमांक, वैवाहिक स्थिती, विवाहित आहे की अविवाहित आहे हे भरू शकता. त्यानंतर तुमचे अल्पवयीन मुलांची संख्या किती आहे तुमची ते करू शकता. अल्पवयीन मुलांवर असलेले कर्ज किती मुलांवर आहे हे इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचा पत्ता तपशील जसा तुमचा तालुका, जिल्हा, ग्रामपंचायत हे इथून निवडू शकता. इथे सर्व पूर्ण दिलेलं असतं. तुमचा गाव, शहर इथून निवडू शकता. पिनकोड पण इथे दिलेला आहे. त्यानंतर घोषणापत्र इथे दिलेलं आहे मित्रांनो ब, इथं माहिती तुम्ही वाचू शकता की 28 जून 2017 मधील हे काय संपूर्ण इथं माहिती दिलेली आहे. चालू मागील वर्षीचं काय गोष्ट हे संपूर्ण कोणाकोणासाठी आहे, कोणाकोणासाठी नाही आहे, हे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. संपूर्ण तुम्ही वाचू शकता की कोणासाठी हे आहे karjmafi आणि कोणाकोणासाठी नाही आहे. त्यानंतर क हे योजनेसंबंधित कोणासाठी आहे आणि काय नाही हे तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. जसं की कुटुंबातील सर्व सदस्यांचं मिळून 1.5 लाखापेक्षा कमी असणारे कर्ज इथं माफ होणार आहे, ते जर असेल तर इथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर दुसरी पात्रता आहे कुटुंबातील सर्व सदस्यांचे मिळून 3 लाखापेक्षा कमी कर्ज असायला हवं, त्यापेक्षा जास्त नसायला हवं. त्यानंतर 2015-16 जे 25,000 आहे ते तुम्हाला जे भरतात रेग्युलर भरतात त्यांना मिळणार आहे, त्याचे इथे टिक करायचे आहे. हे संपूर्ण माहिती इथे भरून टिक करून तुम्हाला अर्जदार तपशील जोडा या बटनावर क्लिक करायचे आहे मित्रांनो. आणि खाली पुढील अर्जदार जोडा म्हणून पण तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अर्जदाराचा तपशील जो आहे, जसं अर्जदार पती पत्नी वगैरे अपत्य, हे तुम्हाला माहिती भरणे बंधनकारक आहे. त्यानंतर पती पत्नी किंवा 18 वर्षाखालील अपत्य असेल तर त्यांची माहिती पण इथे तुम्ही क्लिक करून जोडू शकता. अर्ज जोडा वर क्लिक केल्यानंतर हे तुमची माहिती सक्सेसफुली ॲड होते. त्यानंतर खाली तुमचं युजर नेम, अर्जदाराचा जो तपशील आहे त्यामध्ये तुमचं युजर नेम काय आहे, तुमचं रिलेशन सेल्फ, त्यानंतर तुमचं ॲड ॲक्शन लोन बँक, तर बँकेचं जे डिटेल आहे ते तुम्हाला इथं भरू शकता तुम्ही. जसं की तुमच्या बँकेचा जिल्हा, तुमच्या बँकेचं नाव काय आहे, इथं बँका सर्व दिलेल्या आहे. त्यानंतर branch name, loan account number आणि सेव्हिंग अकाउंट नंबर इथं तुम्ही द्यायचा आहे. त्यानंतर खाली तुम्ही बघू शकता कर्ज बँक तपशील जोडा हे माहिती भरून तुम्हाला यावर क्लिक करायचे आहे मित्रांनो, या बटनावर क्लिक करायचे आहे. हे केल्यानंतर पुढील अर्जदार जोडावर क्लिक करून तुमची पत्नी किंवा पती असेल, 18 वर्षाखालील मुलं असेल त्यांची माहिती तुम्ही ज्यांच्यावर कर्ज आहे ते भरू शकता. हे जे इथं दिलेलं आहे फॉलोइंग डिटेल्स फील्ड बाय, तर इथे तुम्हाला काहीच भरायचं नाही मित्रांनो. हे जर तुम्ही aapale sarkar किंवा setu जे केंद्र आहे aapale sarkar केंद्र यावरून जर भरत असाल maha e seva केंद्र तर त्यांच्यासाठी हे माहिती आहे, तुम्हाला हे भरण्याची काहीच गरज नाही आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली डिक्लेरेशन दिलेलं आहे, या डिक्लेरेशनच्या समोर जे डब्बा आहे या डब्यावर तुम्हाला क्लिक करून सादर करावर क्लिक करायचे आहे. सादर करावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर तुमचा फॉर्म प्रिंट करण्यासाठी ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म प्रिंट करू शकता. त्याचबरोबर तुमचा ॲप्लिकेशन ID वगैरे तुम्हाला मिळून जाईल आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट करू शकता मित्रांनो. आणि तुमची कर्जमाफीचा जो फायदा आहे तो कर्जमाफीचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कळवायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि याबद्दल काही तुम्हाला माहिती विचारायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. त्याचप्रकारे तुमच्या मित्रांना, shetkari बांधवांना ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना maha e seva केंद्र किंवा setu ते जे aapale sarkar केंद्र आहे इथं न जाता जे पैसे वाया जातात ते पैसे वाया न दवडतात ते घरच्या घरी त्यांचा फॉर्म भरू शकतील. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा marathi mitra चॅनल. जय हिंद, जय maharashtra.